रितेश विलासराव देशमुख यांचा एक हिंदी चित्रपट आला होता 2002, I think 2002 2003, तुझे मेरी कसम. मी दुसरी तिसरीमध्ये होतो I think. तर तो चित्रपट, माझे वडील काँग्रेसचे कार्यकर्ता होते, तर आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये एक त्या पिक्चरची एक वेगळीच क्रेज होती. आजही थिएटरला चालू आहे. आजही उदगीरमध्ये गेलात तर तुम्हाला मॉर्निंग शो, जसं इथे मराठा मंदिरला DDLJ चालू आहे, तसं आमच्या आजही लातूरमध्ये उदगीरमध्ये तुझे मेरी कसम चालू आहे. आणि मी पहिली झलक त्यांची पाहिली होती उदगीरमध्ये. जस्ट शाळा आमची सुटली होती, मला हॉस्टेलवर जायचं होतं आणि रॅली आली होती, त्यांची रॅली निघाली होती, bike rally, red T shirt, blue jeans, bike आणि ब्लॅक गॉगल, एक गोरा गोमटा चेहरा आणि एक पर्सनॅलिटी माझ्यासमोर ती दिसली होती. आणि ते एक छाप माझ्या डोक्यात तेव्हा अशी पडली होती की मला वाटलं यार, जी क्रेज बघितली ना मी, मला वाटलं की आपण ॲक्टर झालं पाहिजे. आणि तिथून हा ॲक्टर होण्याचा प्रवास सुरू झाला. मी हे आजपर्यंत जपून ठेवलं होतं, कारण मला संधीच मिळाली नव्हती त्यांना भेटण्याची सुद्धा. तर तो चित्रपट आला, रितेश विलासराव देशमुख हिरो झाले होते आणि मला असं वाटलं की मला पण व्हायचं आहे, कारण हे सगळं प्रेम जे मिळतं आहे हे असंच प्रेम मला हवं आहे. हे असं कुठेतरी ते लहानपणी मला वाटलं आणि मग तिथून सुरू झालं. काय व्हायचं तर ॲक्टर व्हायचं, हिरो व्हायचं.